श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कणिक मळताना या दोन गोष्टी अवश्य टाका. लक्ष्मी माता धावत घरी येईल. पिठाची कणिक सूर्याची कारक मानली जाते. तुमच्या घरात गरिबी असेल, घरात सतत भांडणे व कटकटी होत असतील, समाजात मान सन्मान मिळत नसेल तर पिठाच्या कणकेचा हा अत्यंत साधा सोपा उपाय नक्की करा. हा उपाय दररोज केला तरीही चालतो किंवा आठवड्यातील सोमवार, बुधवार व शुक्रवार या 3 वारी केला तरीही चालेल. हा उपाय साधा सोपा आहे, मात्र याचा प्रभाव विलक्षण आहे. आपल्या घरात स्वयंपाकघरात मोठं महात्म्य आहे. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करते. हा उपाय करताना स्वयंपाक करणाऱ्या गृहलक्ष्मीने प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. देवी देवतांचे नामस्मरण करीत, मंत्र जप करीत स्वयंपाक केल्यास हा उपाय तात्काळ फळ देऊन जातो. स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणीने कटाक्षाने टाळाव्यात. कारण जे अन्न स्वयंपाकघरात शिजवले जाते त्या अन्नावर गृहिणीच्या विचारांचा मोठा प्रभाव पडतो. असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्याच्या मनावर देखील त्या अन्नाचा प्रभाव नक्कीच पडतो. कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटे नक्की उमटवावीत. ज्या कणिकेवर गृहिणीच्या बोटाचे ठसे नसतात तो कणिक पित्र व वाईट आत्मा स्वतःसाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या अनिष्ट गोष्टी येतात. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवावे, घरात बनवलेल्या चपातीचा पहिला भाग देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवता यांना नैवेद्य अर्पण केल्याचे फळ मिळते. कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवता असतात. दुसऱ्या चपातीतील थोडासा हिस्सा घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा छतावर कावळ्यांसाठी टाकावा. याने पितृ प्रसन्न होतात. आणि शेवटची चपाती किंवा भाकरी कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक शक्ती दूर निघून जाते. इडापिडा टळते. शत्रू वादविवाद होत नाही.
या काही नियमांचे पालन करूनच आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पीठ मळताना त्यात या दोन गोष्टी टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रह, शुक्रग्रह व चंद्रग्रह मजबूत होतील. शुक्रग्रह भौतिक सुखाशी निगडीत आहेत. घर, वाहन, बँक बॅलन्स, पैसा, ऐश्वर्य या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी कुंडलीमध्ये शुक्र मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. चंद्र मजबूत असेल तर मान नियंत्रणामध्ये राहते. समाजात मान सन्मान व पद प्रतिष्ठा मिळू लागते. मैत्रिणींनो, पीठ मळताना त्यात थोडेसे तूप व चिमूटभर साखर नक्की घाला. या दोन्ही वस्तू शुक्राच्या कारक आहेत. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत. या दोन वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. तुम्हाला शक्य असेल तर या दोन गोष्टींसोबतच थोडेसे केशरसुद्धा तुम्ही कणिकात टाकू शकता. केशर माता लक्ष्मीला अति प्रिय आहे. दररोज हा उपाय केल्यास त्याचे फळ तात्काळ मिळू शकते. दररोज करणे शक्य नसेल तर सोमवार, बुधवार व शुक्रवार या 3 वारी तरी हा उपाय आवर्जून करावा. सलग काही दिवस हा उपाय करून पहा. तुमच्या घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, दरिद्र या सर्व गोष्टी नावालाही उरणार नाहीत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.